D N A news Nashik, शोध सत्याचा.
अंबड येथील शेतकऱ्यांच्या जमिनी शासनानं एम I D सीच्या उभारणीसाठी अधिग्रहित केल्या असल्यानं येथील शेतकरी अल्पभूधारक झाले. उपजीविकेचं साधन म्हणून शेतकऱ्यांनी उभारलेले शेड शासनानं कोणताही दंड न आकारता नियमित करावे, यासाठी आमदार सीमा हिरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या एका शिष्टमंडळानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. विविध प्रकल्पात जमिनी गेल्यानं येथील शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून उपजीविकेसाठी त्यांनी राहिलेल्या जमिनीवर उभारलेले शेड भिवंडी पॅटर्नच्या आधारे लवकरात लवकर नियमित करावे, अशी मागणी आमदार हिरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. अंबड आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर जमिनी शासनानं एकोणावीसशे पंच्याहत्तर साली एम I D सीसाठी नाममात्र दरात संपादित केल्या आहेत. परिणामी येथील शेतकरी अल्पभूधारक झाले असून एम I D सीतील रसायनयुक्त पाणी परिसरातील नदी नाल्यांमध्ये मिक्स होते. तसेच पाझरून जमिनीच्या खोलवर गेल्यानं त्याचा थेट परिणाम येथील शेतीवर होऊन दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होत आहेत. उपजीविकेचं साधन म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या जमिनींवर लहान मोठ्या पत्र्याच्या शेडची उभारणी केली आहे. शासनानं सदर शेड नियमित करावे, अशी मागणी येथील शेतकऱ्यांकडून आता केली जाते आहे. आमदार हिरे यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली. अल्पभूधारक शेतकऱ्यांनी जमिनीवर उभारलेल्या पत्र्याच्या शेडकडे कमर्शियल दृष्टिकोनातून न पाहता उपजीविकेचं साधन म्हणून पाहणं अत्यंत गरजेचं असल्याचं यावेळी आमदार हिरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. शेड उभारणीवर दंडाची रक्कम न आकारता मालकी तत्वावर पूर्वीच्या चार पूर्णांक पाच रुपये प्रति चौरस मीटर कर आकारणी करून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष बाब म्हणून सदर आहे. याच स्थितीतील शेड नियमित करावे, अशी आग्रही मागणी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं केली आहे. शिष्टमंडळात माजी नगरसेवक दिलीप दातीर, राकेश दोंदे, शरद पडोळ, रामदास दातीर, वामनराव दातीर, रामकृष्ण दातीर, रामदास गोविंद दातीर आदींचा समावेश होता. Bureau report, D N A Nashik news, Nashik.